कुठे चालले तुम्ही बाळांनो?
खाली.
काय करायला?
होली होली.
होली खेळायला. आज रंगपंचमी ना? हम्म, रंगपंचमी खेळायला चालले का तुम्ही? ओके चला, बकेट विकेट घेऊन तयार आहे हा निधी. निधीची बकेट तर किती छान आहे, दाखव. कलर आहे का त्याचा? अरे वा. चला मग हा, चला खाली जाऊ, बघू आपण कोण कोण आहे खाली. लावा एकमेकांना कलर. हॅपी होली बोलायचं. <laughs> झाली सुरू रंगपंचमी, चला.
अडप.
बाळा काका पप्पाला कलर लाव ना.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट थांब. थांब. इकडे बघ. काय झालं डोळ्याला तुला?
आले का वरद वैदे? कलर घेऊन या.
बघू. अशी भरायची, अशी भरायची ती, अशी वरती ओढायची.
अबे, वरती करा, वरती लय मोठा होईल. वरती कर बाळा. <laughs> निधी पूर्ण ओलीच होऊन जाते आता त्याच्यात.
पाऊस पाऊस नाही होत.
निधी तू पण भराव की त्याला.
अरे घर उघडं आहे बरं का. निधी सरळ ओढायचं वरती.
तिला दाबल्या जात ते.
बस.
झाली सुरुवात रंगपंचमीची.
उडव उडव.
दक्ष निधी पूर्ण ओली करून टाकली. थांबा, निधीला पण उडवू दे ना जरा. थांब, निधीला उडू दे. अरे अगं बेटा, दक्ष याच्यावर उडव की, वरती मार त्याच्याकडं.
उचलत नाही तिला ती.
कलर घ्या, कलर लावा, कलर लावा. आता कलर कुठे?
धर रे कलर. धर बाळा, तुझ्या गालाला कलर लाव.
नको बस आता ठेव. आता कलर लाव, जा जा कलर लावा आता.
तुम्हाला लावायचं.
मला नाही, मला मला नाही, मला नाही.
लाव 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 लाव. <laughs> पप्पाला लाव की बाळा, पप्पाला लाव ना.
ती हिवली आहे. हम्म.
पप्पाला लाव ना, पप्पाला लाव ना बाळा.
का पप्पाला
पाणी नको, पाणी नाही, कलर लावायचं फक्त.
ए पप्पा नको.
पाणी नाही बाळा, कलर.
मुझे दे.
ए ए
<laughs> बाळा कलर लाव ना, कलर कलर लाव ना पप्पा. अरे ऐक ना,
फुली लावू.
जास्त लाव, जास्त लाव.
फुली.
तुम्ही पण लावा त्याला. घे पप्पा लावता बघ, पप्पा लावता तुला कलर बाळा.
इकडे तर बघ.
निधू लाव का? निधू काकाला लाव की कलर. निधी निधी काकाला लाव ना कलर.
हो गई है तुम्हें.
हा लाव. हॅपी होली बोल.
आयो
<laughs> लावा तिला.
होली है, होली है.
थांब मी दक्षला ओला करते. हम्म, आता पप्पा ओला करणार आहे दक्षला.
गाडी गाडी गाडी.
तुला पण, तू किती ओली झाली. कानात नका मारू, लय लांब पर्यंत जाते ती.
चप्पल काढून टाक बाळा, चप्पल नको घालू. सर्कल पाहिजे ना. निधी हिवली का? हम्म.
निधी बघा ना कशी थंडी वाजली निधीला. एवढे लांब लांब पळतो बेटा,
संपला आता पाणी. जा पाणी आणा बघ.
एवढे लांब लांब पळतो बेटा.
संपला आता पाणी. जा पाणी आणा बघ. चला बस झालं. नाही ना.
यांच्यावर उडव, यांच्यावर उडवा ना. हा मग लाव ना. काय पळायचं थोडी राहतं, खेळा ना दोन मिनिटं.
गाडी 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 बघ, गाडी बघ.
<laughs> थांबा थांबा, त्यांना येऊ दे, पाणी नक्क नाही हे करू. तरी तिला लय हौस आहे ना खेळायची.
ना ना पाणी आणा ना.
थांबा थांबा, श्लोकला श्लोकला त्याला येऊ दे जवळ थोडं. बाबांवर उडवशाल.
जा बाळा पाणी आण.
जा बा, पाणी घेऊन ये तोपर्यंत.
जा जा नळाचं पाणी आण जा.
दक्ष, नळाचं पाणी आणू दे ना पप्पाला.
पाणी आण जा. जाय ग तू जा.
आ, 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 उठा उठा. थांब ए, मला बकेट देऊ दे, थांब. बकेट देऊ दे, थांब ना. मला सोडा बर का, त्याच्यावर नको रे एवढा. धरा धरा. हे घे हे घे, जा तिकडं, तेवढी बकेट भरसतो मला होईल. चला वरती आता.
मोबाईल दे, मोबाईल दे रे, मोबाईल दे, ती माया उडवती ना.
तुम्हाला आवडणार आहे का ते? श्लोक काय रे एवढा घाबरतो? हा, ओलं व्हायला आता तुम्ही ओलेच होणार आहे. नको नको.
मारलं नाही बाळा,
बाळा बाळा कलर लावला, मारलं नाही रे. ए बेटा इकडे इकडे बाळा, तू बाळा बाजूला होय. झालाच वाल्ला श्लोक. पळा हो तुम्ही आता. अरे थोडं जवळ मारा ना. पिचकारी भरशाल कुठून रे? पिचकारी कुठून भरशाल तुम्ही? ते काय पुरा बिरा मारत नाही, पण त्यांना वे- वेळच भेटत नाही.
याचा याचा ब्रेकच नाही लागला, चालेल आला होता इकडं.
हळूवर का सटक चाल तिथं. चप्पल काढून टाक रे तू.
पाय सरकल बरं, चप्पल घाले पडशील खाली.
फेकाव, चला बस झालं, चला.
नाही रे बाळा. काय रे दगड आहे काय? दगड फेकून मारतोय काय?
अरे असं फुटून जाईल की.
घेतो मी याचा. तुम्हाला ती मजाच घेतो येऊ नाही राहिली तिथं, मी उभा आहे.
तुम्ही राहा ना तिकडे मग.
नाही काय मी जाऊ राहिलोय ना.
नाही, हळूहळू जा तिकडे तिकडे तिकडे.
ठीक आहे बाबा,
अरे अरे.
ये ना बाळा बरोबर.